Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS अर्थात भारत टॅलेंट सर्च इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाची उतारे, त्यावर आधारित प्रश्न, स्पष्टीकरणासह उत्तरे आपण आज या ठिकाणी पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 189 असा एक उतारा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण एकूण दररोज 2 उतारे पाहत होतो. आज आपण एक उतारा, कधी 2 कधी 1 अशा पद्धतीने आपण उतारे पाहत आहोत. बरेच विद्यार्थी आवाज क्लिअर येत आहे असं म्हणतायत. ओके, thank you बेटा. पार्थ कदम, शेळके, उगले, डुबुकवाड. ओके, चला धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 189 नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही जर उतारा सोडवला तर निश्चितपणे तुम्हाला भाषा विषयामध्ये 100% गुण मिळतील, यात शंका नाही. कारण आपण उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न आणि पर्याय वाचतो, जेणेकरून उतारा वाचतेवेळी त्या प्रश्नांची उत्तरे अचूक, चटकन आणि कमी वेळामध्ये आपल्याला मिळतील. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इतर कमेंट करू नका, फक्त प्रश्न आणि पर्याय वाचा, ते डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सापडणार आहेत. प्रश्न पहिला आहे तुमच्यासमोर, सर्वांना समान समजणारा कोण? पर्याय ए धरणी माता, निसर्ग, मित्र, भाऊ. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांवर छत्र धरणारे कोण? पर्याय ए छत्री, बी टोपी, सी आकाश आणि डी छप्पर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 तुमच्यासमोर, निसर्गाकडून आपण काय शिकायला पाहिजे? पर्याय ए स्वार्थी वृत्ती जोपासणे, बी भेदभाव न करणे, सी स्वतःपुरता फायदा पाहणे आणि डी आळस करणे. काय शिकायला पाहिजे हे आपण उतारा वाचल्यानंतर लक्षात येणार आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, नदी या शब्दाला उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता?
पर्याय ए धरणी, बी रवी, सी सरिता आणि डी पवन. विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळामध्ये आपण क्लास घेण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण जास्त आपल्या डोळ्याला पण त्रास होऊ नये, स्क्रीनिंग जास्त होत आहे, त्यामुळे आपण कमीत कमी वेळामध्ये परंतु अधिक स्पष्टीकरणासह आपण हा क्लास घेत आहोत. पुढचा प्रश्न फार फार तर अर्धा तास घेतो किंवा त्याही पेक्षा कमी घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, कारण आपल्याला आणखीन पुढचा एक सकाळचा 6चा लाईव्ह क्लास तुम्ही केलेला असेल, रेकॉर्डेड क्लास, त्यानंतर दिवसभर टेस्ट आहेत, त्यानंतर सायंकाळी काही रेकॉर्डेड व्हिडिओज आहेत, त्यामुळे आपली स्क्रीनिंग कमी व्हावी. चला प्रश्न पाचवा, इथं कॉमा पाहिजे होता. ओके, सूर्य, डोंगर, नदी, वारा, आकाश, इथं कॉमा पाहिजे होता. ठीक आहे, हे कशाचे घटक आहेत? कशाचे घटक आहेत? उतारात सांगितलं असेल, धरणीचे आहेत का समुद्राचे आहेत, निसर्गाचे आहेत का कोणाचेही नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा, कारण तुम्ही आपल्या मोबाईलवर, घरी कम्प्युटरवर क्लास करत असाल, मोठ्याने वाचायला हरकत नाही. मोठ्याने वाचण्याचे अनेक फायदे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तुमचं लक्ष 100% याच ठिकाणी राहतं. त्यानंतर तुम्ही जे वाचता आहात ते तुमच्या मेंदूला पण ट्रेस होतं आणि म्हणून तुम्हाला योग्य प्रश्नाचे उत्तरे मिळतात. पहा, आता आपण उतारा वाचूया. धरणी माता म्हणजेच धरित्री, जमीन सर्वांशी सारखे वागते. धरणी माता सर्वांशी सारखे वागते, प्रत्येकाशी वेगवेगळं वागत नाही आपल्यासारखं, कुणामध्येही भेदभाव करत नाही. धरणी माता काय कुणामध्येही भेदभाव करत नाही, स्त्री पुरुष, तू या, म्हणजे धर्म, लिंग असा कुठलाही भेदभाव ते करत नाही. त्याप्रमाणे आपण वागले पाहिजे. कोणाप्रमाणे? धरणी मातेप्रमाणे आपण सुद्धा भेदभाव न करता आपण वागले पाहिजे. आपलं आचरण त्या पद्धतीने असलं पाहिजे. निसर्गाने मानवाला भरभरून दिले आहे. पहा, निसर्गाने मनुष्याला किंवा मानवाला किंवा या सजीव सृष्टीला खूप काही दिलेलं आहे. सूर्य आपले तेज देताना, पहा सूर्य काय देतो? तेज देतो. सूर्याकडे तेज म्हणून पाहिलं जातं. सूर्य हा तेजाचे प्रतीक आहे. सूर्य तेज देताना, सरिता आपले पाणी देताना, आता सरिता म्हणजे कोण हे आपल्याला प्रश्नाचं स्पष्टीकरण देताना मी सांगणार आहे. ते आपले पाणी देताना, वारा वाहताना, वारा जेव्हा वाहतो म्हणजे वारा हे वाहण्याचे ते प्रतीक आहे. वृक्ष सावली देताना, आकाश सर्वांना कवेत घेताना कोणताही भेदभाव करत नाही. पहा, कोण केव्हा भेदभाव करत नाही? सूर्य तेज देताना भेदभाव करत नाही, सरिता पाणी देताना ते भेदभाव करत नाही, वारा वाहताना भेदभाव करत नाही, वृक्ष सावली देताना भेदभाव करत नाही. अशा पद्धतीने ते आपण सुद्धा भेदभाव न करता वागलं पाहिजे, हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तेव्हा हे निसर्गाचे सर्वच घटक कुठलाही भेदभाव न करता आपल्याकडचे दुसऱ्यांना देत असतात. आपलं उलट आहे, आपण इतरांकडचे आपण घेण्याचा प्रयत्न करतो. सर्वांना समान समजत असतात कोण? हे निसर्गाचे घटक. तर आपणही इतरांशी कधीही भेदभाव करता कामा नये. हीच सर्वात मोठी शिकवण आपण निसर्गाकडून घेतली पाहिजे. म्हणूनच आपण नेहमी निसर्गाच्या सानिध्यात राहिले पाहिजे. पहा, आपण नेहमी निसर्गाच्या सानिध्यात राहिले पाहिजे. नेहमी मोबाईलच्या समोर, टीव्हीच्या समोर न राहता आपण आपल्या निसर्गाच्या सानिध्यात राहिले पाहिजे, जेणेकरून आपल्याला निसर्गाची जाणीव होईल. निसर्गाच्या गुण जो सर्वांना भेदभाव न करता आचरण करतो, वागतो, त्याप्रमाणे ते गुण आपल्यामध्ये सुद्धा येऊ शकतात. आणि म्हणून आपण निसर्गाच्या सानिध्यात नेहमी राहिले पाहिजे. त्याग आणि परोपकार हे निसर्गाचे गुण आपण घेतले पाहिजेत. त्याग, आता त्याग म्हणजे काय, की आपण एखादी गोष्ट सोडून देणे म्हणजेच त्याग, म्हणजे अपेक्षा न करणे, परोपकार करणे, म्हणजे इतरांवर उपकार करणे, परोपकार करणे, इतरांचं भलं करण्यासाठी प्रयत्न करणे, हे निसर्गाचे गुण आपण घेतले पाहिजेत असं या ठिकाणी या उतार्यात सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. तुम्हाला आता सर्व प्रश्नांची उत्तरे 100% सापडलेली असतील. प्रश्न पहिला आहे, सर्वांना समान समजणारा कोण? धरणी माता, निसर्ग, मित्र, भाऊ. अक्षरा काय म्हणताय? पर्याय बी. Samarth, Parth, Kishori, okay, Kunal, Pranav, very good, Shreya, Kranti Bade, okay, Samarth, Sai, Prachi, Pankaja, Mansi, Samruddhi, Parth Dalve, Vaishnavi, Aryan, Ghule, चला very good, Sahil, Premraj, Bhagat, Jairam, Parth, Kiran, Samarth, Srushti. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत. कोणी पालवे ए म्हणत आहे, आदित्य, आराध्या, चला कृष्णा पर्याय बी म्हणत आहे, तोडकर, बाबर, जयराम, सई थोंबाळ, Sarthak, Samruddhi, very good, Bhagyashree, okay. उतारा पाठवलेला कधीही घेणार, मी नक्कीच घेईन बेटा, घाई करू नका. ओके, योग्य वेळी मी घेईन. सर्वांना समान समजणारा कोण? समजणारा असं म्हटलेलं आहे, समजणारी असते धरणी माता, लक्षात ठेवा. धरणी माता पण सर्वांना समान समजते, परंतु कोणीतरी उत्तर लिहिलं होतं पर्याय ए, हिमानी बेटा, समजणारी नव्हे तर समजणारा, निसर्ग होय. मित्र सर्वांना समान समजतो की नाही माहीत नाही, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. भाऊ नाही, तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय बी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सर्वांवर छत्र धरणारे कोण? पर्याय ए छत्री, टोपी, आकाश, छप्पर. सोपा प्रश्न परंतु तितकाच महत्वाचा.
तेजश्री, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर निवडायचं आपल्याला. अवनी, ओके, कुणाल, हर्षवर्धन, ओके, सई पर्याय सी म्हणताय. समृद्धी, किशोरी, अक्षदा, श्रेया, पार्थ, समर्थ, प्रणव, जयराम, वैष्णवी, क्रांती, प्राची, मानसी, आर्यन, भगत, सृष्टी, जयराम, आराध्या, साहिल, प्रेमराज, समर्थ. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी सर्व विद्यार्थ्यांचे एवढ्या विद्यार्थ्यांची नावं घेण्याचे एकमेव कारण आहे की एवढ्या वेळामध्ये तुम्ही हे प्रश्न आणि पर्याय वहीमध्ये लिहून घ्याल. ओके, चला, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर म्हणत आहेत. सर्वांवर छत्र धरणारे कोण? छत्री का? नाही. पर्याय टोपी नाही. आकाश, पर्याय क्रमांक सी, सर्वांचं उत्तर बरोबर आहे. छप्पर नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, निसर्गाकडून आपण काय शिकायला पाहिजे? पर्याय ए स्वार्थी वृत्ती जोपासणे, बी भेदभाव न करणे, सी स्वतःपुरता फायदा पाहणे, डी आळस करणे. हा प्रश्न सुद्धा सोपा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी उतारा वाचलाय काळजीपूर्वक त्यांचं उत्तर चुकणार नाही. अक्षदा, सृष्टी, भगत, प्रणव, हर्षवर्धन, मानसी, किरण, पार्थ, साहिल, श्रेया, जयराम, सई, तेजश्री, वृंदा, आराध्या, आर्यन, वैष्णवी, प्रेमराज, समृद्धी, कुणाल, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. स्वरांजली, ओके, दुर्गा, भाग्यश्री, जयराम, पार्थ, सिद्धी, आदित्य, पंकजा, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पहा, निसर्गाकडून आपण काय शिकायला पाहिजे? स्वार्थी वृत्ती जोपासणे हा गुण शिकला पाहिजे का? नाही. भेदभाव न करणे हा गुण शिकला पाहिजे. स्वतःपुरता फायदा करणे नाही. आळस करणे नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, सई, कृष्णा, क्रांती, भाग्यश्री सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 4. थोडंसं वेगाने पण घेत आहोत, परंतु तुम्हाला समजल्याशिवाय मी पुढे जाणार नाही. 15 ते 20 मिनिट, 25 मिनिट, जास्तीत जास्त 30 मिनिट आपण क्लास घेण्याचा प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दररोज चाचण्या सुद्धा सोडवायच्या आहेत, त्यामुळे जास्त स्क्रीन होते. प्रश्न पुढचा, नदी या शब्दाला उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए धरणी, बी रवी, सी सरिता, डी पवन. सोपा प्रश्न. चला, very good. Aditya, Harsh, Premraj, Krishna, Prachi, Aditya, Samarth, Jairam, Samruddhi, Himani, Swaranjali, Pankaja Ghule, Bhagyashree, Shreya Wagh, Harsh. चला, व्हेरी गुड. डुबुकवाड नाव लिहित चला. जयराम, पार दळवे, भाग्यश्री, व्हेरी गुड. माळी, आदित्य, क्रांती, वीरा, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. भांडुळे, ओके, पंकजा घुले, राजमाळी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया आणि पुढच्या प्रश्नाकडे वळूया. नदी या शब्दाला उतार्यात आलेला महत्वाचा शब्द आहे. पहा, उतार्यात आलेला पाहिजे. समानार्थी शब्द कोणता? विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक प्रश्न वाचलेला आहे, उतारा वाचलेला आहे, त्या विद्यार्थ्यांचं उत्तर चुकणार नाही. ओके, आता नदीला खूप सारे समानार्थी शब्द आहेत, तुम्हाला माहीत असेल, तटिनी, तरंगिणी, निम्नगा, निर्झरिणी, जलवाहिनी. परंतु उतार्यात आलेला कोणता आहे? सरिता. अगदी बरोबर, धरणी नव्हे, रवी नव्हे, सरिता हे उत्तर बरोबर आहे, पवन नव्हे. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न. ओके सर, आवाज खरखरतोय. ओके, आवाज तर क्लिअर येत आहे. नदीला खूप सारे समानार्थी, आवाज क्लिअर येत आहे बेटा. चला, सूर्य, डोंगर, नदी, वारा, आकाश कशाचे घटक आहेत? धरणीचे, समुद्राचे, निसर्गाचे की कोणाचे नाही? हा सुद्धा प्रश्न सोपा. Kishori very good, Swaranjali, Prachi, Srushti, Parth, Aditya, Samruddhi, Premraj, Aaradhya, Ugale, okay, Samarth, Kranti, Veera, Sahil, Vrinda, Krishna, Sai Thombal, Shreya, Jairam, Parth, Harsh, very good. खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लासला वेळ नसेल किंवा मोबाईल नसेल किंवा अन्य काही कारणामुळे, परंतु बरेच विद्यार्थी नंतर हाच व्हिडिओ रेकॉर्ड होतो, यूट्यूबला अपलोड राहतो. तुम्ही कधीही आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूबवर जर गेलात तर त्या ठिकाणी आतापर्यंत सर्व क्लास रेकॉर्डेड झालेले तुम्ही सुद्धा पाहू शकता. वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, स्कॉलरशिपसाठी वेगळी प्लेलिस्ट आहे, नवोदयसाठी वेगळी प्लेलिस्ट आहे, NMMSसाठी वेगळी प्लेलिस्ट आहे, सर्व वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत. ट्रिक्स टेक्निक्सच्या वेगवेगळ्या, ओके बेटा सावंत, ट्रिक टेक्निक्सच्या वेगवेगळ्या ट्रिक तिथं प्लेलिस्ट आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या सर्व प्लेलिस्ट तुमच्या वेळेप्रमाणे पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पाहणार आहोत. सूर्य, डोंगर, नदी, वारा, आकाश हे कशाचे प्रतीक आहेत, घटक आहेत? धरणीचे आहेत, परंतु उतारात तसं सांगितले नाही. समुद्राचे नाही, निसर्गाचे, कोणाचेही नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. समर्थ काय म्हणते, 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरे बरोबर आलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकच उतारा घेतोय, उतारा क्रमांक 189. रोज एकच घ्यायचा की दोन घ्यायचा? ओके, असंच 15-20 मिनिटामध्ये लवकर संपवायचं की जास्त वेळ घ्यायचा? ओके, मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, त्याप्रमाणे आपण नंतर विचार करू. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना प्रसन्न पब्लिकेशनची पुस्तकं उपलब्ध झाली नसतील, मिळाली नसतील, त्यांनी माझ्या 8668833172 या व्हॉट्सअप क्रमांकावर मला डिटेल्स पाठवावे. ज्यांना पुस्तकं मागवायची आहेत, नवोदय प्रश्नपत्रिका असतील, सैनिक स्कूल असेल किंवा उतार्यांवर आधारित प्रश्न असेल. ओके, रोज एकच उतारा घ्यायचा. ठीक आहे बेटा, चला.
तर त्यांनी माझ्या व्हॉट्सअपला संपर्क करायचा आहे आणि तुम्हाला व्यवस्थित पत्ता वगैरे पाठवायचा, तुम्हाला ते पुस्तक पाठवलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण 125 सराव चाचण्या घेतलेल्या आहेत. यापुढची 126वी चाचणी थोड्याच वेळामध्ये आपल्या ग्रुपवर किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली जाईल. त्यानंतर दररोज जनरल नॉलेज, सैनिक स्कूलसाठी, NMSसाठी, शिष्यवृत्तीसाठी सुद्धा जनरल नॉलेज खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून रोज आपण 10 प्रश्नांची जनरल नॉलेजची टेस्ट पाठवत आहोत. म्हणजे जवळपास 5000 पेक्षाही जास्त प्रश्न आपल्याला जनरल नॉलेजचे उपलब्ध होत आहेत, ते तुम्ही सोडवत चला. आणि गणिताची जम्बो टेस्ट असेल, बुद्धिमत्ता, इंग्रजी या विषयाच्या सुद्धा टेस्ट सोडवत चला. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा, हा व्हिडिओ, माझं शिकवणं आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या वर्गातील मित्रांना शेअर पण करू शकता, कारण हे मोफत आहे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. Good bye, have a nice day.